नमस्कार. कार्यक्रमाच्या उद्घाटक प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टी महिला आघाडी महाराष्ट्र राज्य माननीय सौ चित्राताई वाघ, अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे साहेब, उल्हास जगताप, अजय चाटणकर, श्रीनिवास दांगट, लोकसभा सदस्य श्रीरंग बारणे आणि महिला, सर्व महिलांना आणि सर्व बंधूंना माझ्या या पवनाथडीच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर भाऊंची संकल्पना होती पवनाथडी. जशी पुण्यामध्ये भीमथडी जत्रा भरते तशी आपल्या इथं पण आपली एक गाव जत्रा असावी पिंपरी चिंचवडची, अशी सर्वसामान्य महिलांची अशी इच्छा होती आणि त्यानुसार भाऊंनी पवनाथडी ही जत्रा भरवण्याचा मानस ठेवला आणि तेव्हापासून ही पवनाथडी भरायला लागली. आपल्या पिंपरी चिंचवडच्या शहराचा मानबिंदू असलेली पवनाथडी सहभागी घेतलेल्या सर्व आणि भेट भेटण्यात आलेल्या माझ्या सर्व मैत्रिणींना अभिमान वाटतो की तुमचा, की आपण आपल्या बचत गटाच्या माध्यमातून आपण येथे कलाकुसर दाखवण्यासाठी आलेल्या मैत्रिणींना दिवाळी झाली की प्रत्येकीला गाव जत्रेची ओढ लागते. अगदी याप्रमाणे नवीन वर्ष सुरू झाले की प्रत्येक महिला बचत गटांना असे वेध लागतात की पाव पवनाथडी कधी जाहीर होती आणि आम्ही कधी भाग घेतोय. कारण इतके जानेवारी डिसेंबर महिन्यापासूनच सुरुवात झालेली असे की कधी पवनाथडी सुरू होणारे वहिनी आम्हाला सांगा. कारण यावर्षी तर अगदी उच्चांक गाठला की चाटणकर साहेबांनी कुणालाच नाही म्हटलं नाही आणि सगळ्यांना अगदी साडेआठशेपर्यंत स्टॉल असे देण्यात आलेले आहेत आणि सगळे आपल्या महिला बचत गटांना देण्यात आले, त्यांना प्राधान्य देण्यात आले. नाहीतर बाहेरचे लोक येतात, हॉटेल्सवाले येतात आणि त्यांचं जे मार्केट असतं ते कॅप्चर करून जातात आणि आपल्या बचत बचत गटाच्या महिला ह्या तशाच राहतात. त्याकरता खरं तर महिला एकत्र येऊन आपल्या संसारातून काटकसर करून शंभर ते वीस दोनशे रुपये दरमहा जमा करून वर्षभरानंतर त्याचे व्याज मिळते आणि अडचणीला कर्ज घेता येते. सावकाराच्या दरात जाण्यापेक्षा बचत गटाच्या माध्यमातून घर घर कर्ज घेऊन अनुचित प्रसंगांना समोर जाता येते. तुमचे लक्ष्मण भाऊ असताना ते नेहमी पवनाथडीला भेट देत असत किंवा वेळ काढून मी सुद्धा त्यांच्याबरोबर प्रत्येक भेट दिलेली होती. मात्र आज नियतीच्या व द वक्रदृष्टीमुळे खरं तर आज आपले भाऊ आपल्यामध्ये नाही आहेत, पण नेहमी पवनाथडी असली की ते स्वतःहून इथं यायचे. माझ्या माहितीप्रमाणे ते मलाही म्हणायचे की जोपर्यंत पवनाथडी आहे तोपर्यंत अश्विनी तू रोज रात्री प्रत्येक स्टॉलला एक भेट दिली पाहिजे, प्रत्येक स्टॉलमध्ये गेली पाहिजे. त्यांना वेळ नसला तरी संध्याकाळी आल्यानंतर रात्री अकरा साडे अकराला जरी आले उशिरा तरी मला विचारायचे की कशी आपली पवनाथडी चालू आहे, काही तिथं गडबड गोंधळ नाही आहे ना, महिलांना त्रास होत नाही आहे ना, व्यवस्थित चाललेलं आहे ना, अशी ते विचारपूस करत जायचे. पण आज मला थोडंसं संकोचल्यासारखं वाटतंय की आज साहेब नाही आहेत आणि आज मला घरी गेल्यानंतर असं विचारणारं कोण नाही आहे की खरंच आज आपली पवनाथडी व्यवस्थित चालू आहे का. पण मला माझ्या महिलांवरती आपल्या खूप विश्वास आहे की ही पवनाथडी त्या यशस्वी करून दाखवतील. आणि खरं तर महानगरपालिकेने खरं तर तीन दिवस चालणारी ही जी आपली पवनाथडी आहे त्याच्यासाठी दोन दिवस आपण नंतर एक्स्ट्राचे मागून देतो, पण अगोदर अगोदरच त्यांनी दोन दिवस आपल्याला जास्तीचे दिले आहे, त्याबद्दल मी महानगरपालिकेचे अभिनंदन करते आणि धन्यवाद मानते की त्यांनी आम्हाला एक्स्ट्राचे अजून दोन दिवस जास्तीचे आधीच देऊन टाकलेले आहेत, जेणेकरून महिलांना आधीच तरतूद करून ठेवता येते की माल आणून ठेवता येतो किंवा पाच दिवसाची जे काही खाद्यपदार्थ करणार असतील, जे काही भेट वस्तू विकणार असतील त्याची तरतूद करून ठेवता येते, माल भरून ठेवता येतो, त्यांची गडबड गोंधळ होणार नाही. त्या काही कमर्शियल नाही आहेत. महिला आपल्या प्रत्येकजण आपल्या कुटुंबासाठी काही ना काहीतरी करणारी असते, आपल्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी प्रत्येक महिला झटत असते. त्याचप्रमाणे हे त्यांचं प्रत्येकीचं कार्य हे सुरू राहावं म्हणून खरं तर महानगरपालिकेने ही पवनाथडी ही चालू केली आहे. खरं तर पहिला महिला बचत गट हा बांगलादेशचे प्रोफेसर मोहम्मद युनुस यांच्या संकल्पनेतून एकोणीसशे छप्पन्न साली निर्माण झाला व त्यांना बचत गटाच्या माध्यमातून त्यांना नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. आज त्यांचे लोन पूर्ण भारतात पसरल्यास खूप वर्षापूर्वी महिला आपल्या संसारातील बचत गाडग्या मडक्यात ठेवत होत्या, साखरेच्या डब्यात ठेवत होत्या, कुठं तांदळाच्या डब्यात आपण पैशाची गुंडाळी करून ठेवत होतो. पण आता आपण बँकांमध्ये उपलब्ध असलेल्या ह्याच्यामध्ये आपण ते पैसे ठेवतो आणि प्रत्येक महिलाचे गटाचे लाखो रुपयांची उलाढाल आपण अभिमानाने वा अभिमान वाटतो. बचत गटांचा काही दीड वर्ष दीड वर्ष ते दहा वर्ष पूर्ण झाली असल्यास महानगरपालिका मा महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला अनुदानही भेटते आणि आपल्याला स्वतःचा असा व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये मोठा असा व्यवसाय सुरू करता येतो. खरं तर मला अभिमान वाटेल की जेव्हा आपला व्यवसाय तुम्ही सुरू केल्यानंतर आपल्या भे-, वस्तू ज्या आहेत त्या जर का तुमच्या परदेशात गेल्या तर मला माझ्या परिसरातल्या, माझ्या पिंपरी चिंचवडमधल्या महिलांचा अभिमान वाटेल आणि तीच खरी श्रद्धांजली भाऊंना होईल की त्या माध्यमासाठी त्यांनी महिलांसाठी केलेल्या बचत गटाची एक त्यांना श्रद्धांजली वाहिल्यासारखं होईल की तुमचा माल आहे तो परदेशात पोचलेला आहे, या ह्यानी भाऊंना एक श्रद्धांजली वाहिल्यासारखं होईल. काही वर्षापूर्वी निलिमा मिश्रा यांच्या प्रयत्नानं आपल्या महाराष्ट्रातील गोदडी परदेशात निर्यात झाली, त्यामुळे मॅक्सिस अवॉर्ड मिळाला. त्यासाठी गावगावच्या महिला एकत्रित येऊन गोदड्या शिवत, आज त्यामुळे महिलांच्या आत्मनिर्भर झाल्या. माझ्या सासूबाई नेहमी गोदडी शिवत बसायच्या. मी त्यांना म्हणायचे, नानी मला पण शिकवा तुम्ही गोदडी कसे शिवायचं, पण साहेबांना त्याचा खूप राग यायचा की कशाला जुने कपडे गोळा करते आणि गोदडी शिवत बसते. पण गोदडीची एक ऊब असते. आपण आता थंडी सुरू झाली आहे तर अंगावर काढतो, कालपर्यंत पाऊस पडत होता तर आपण त्याच गोदडीत शिरत होतो. त्या गोदडीची खरं तर आपल्याला जादू तेव्हाच कळते की एक गोदडी जरी आपण अंगावर घेतली तर मायेची ऊब ही त्या गोदडीमध्ये आहे आणि आज त्या आपल्या गोदडीने मॅक्सिस अवॉर्ड मिळवलेला आहे. आणि खरं तो पण आपण व्यवसाय जर का सुरू केला, आपण पॅचवर्क म्हणून नवीन आपल्या ड्रेसवरती करून घेतो, ओढण्यांवरती करून घेतो, हीच पद्धत गोदड्यांमध्ये असते. ही जुनी पद्धत आता नवीन ह्याच्यामध्ये आलेली आहे आणि त्यालासुद्धा खूप मोठं मार्केट आहे. तेव्हा आपल्या वस्तूंना परदेशी मार्केट उपलब्ध असेल तर तो माझ्यासाठी सर्वच आनंदाचा क्षण असेल आणि ती खरं भाऊंना दिलेली श्रद्धांजली असेल. आपल्या कल्पकतेला, कष्टाला व मेहनतीला असेच यश मिळो व आपल्यातील कोणी निलिमा मिश्रा हो, या मला तुम्हाला दिलेल्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.